The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा ग्राम शाखा जांभिवली, पंचशील मित्र मंडळ तसेच माता रमाई महिला मंडळ जांभिवली यांच्या विद्यमाने रविवार दिनांक 16 जून 2024 रोजी तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध यांच्या मूर्तीच्या प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम भंतेजी बी सारिपुत्त यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी या कार्यक्रमाला भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा रायगड उत्तरची संपूर्ण कार्यकारिणी, भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा खालापूरची संपूर्ण कार्यकारिणी, खालापूर तालुका अध्यक्ष महेंद्र निकाळजे, सरचिटणीस जगदीश कांबळे, संरक्षण उपाध्यक्ष संजय कांबळे, प्रसिद्धी प्रमुख संतोष गोतारणे, सम्राट मराठी न्यूजचे पत्रकार विशाल वाघमारे, सचिव संस्कार विभाग रवींद्र सावंत, संस्कार विभाग उपाध्यक्ष राम डोंगरे, माजी अध्यक्ष SR Gaikwad, बौद्धाचार्य JP Gawale, संघर्ष न्यूजचे संपादक गोपीनाथ सोनवणे, संघटक गणेश कांबळे, खालापूर तालुका सामाजिक संस्थेचे कार्यकर्ते किशोर निकाळजे, पंकज निकाळजे, अरविंद गायकवाड, रवी बेलोसे, जगदीश निकाळजे, रवी डोंगरे, मधुकर खंडागळे, विलास कांबळे, साहेबराव आहिरे, राम मोरे, राम पवार, सिद्धार्थ सताने तसेच या कार्यक्रमाला विशेष सहकार्य मंगेश सावंत, अशोक लोंढे, प्रणित सोनावळे, विजय सुर्वे, विलास कदम, रोशन गायकवाड, मंगेश गायकवाड, शुद्धोधन त्रिभुवन यांनी केले. सम्राट मराठी लाईव्हसाठी विशाल वाघमारेसह ब्युरो रिपोर्ट, चौक.